मी अंजली कोळंबकर.
हा, बोला.
मी मॅमचा आधीपासून क्लास करते pranayamचा. तर मला सुरुवातीला श्वसनाचा सर्दीचा त्रास होता, तो कमी झाला आणि मी थोडं डाएट सुद्धा करत होते, तर ते माझ्याकडून छानपैकी डाएट सुद्धा झालं pranayamमुळे. कारण खाण्यावर पण कंट्रोल येत होता आणि शरीरावर सुद्धा थोडा कंट्रोल आला होता की काय खायचं काय नाही, आणि थोडंसं शांत सुद्धा वाटायचं आणि शरीरातून समजायचं की की आपण आता काय केलं पाहिजे काय नाही, अशा छोट्या छोट्या गोष्टी ऑब्झर्व होत होत्या. आणि आता तो वेळ नव्हता pranayamसाठी, तरी सुद्धा मला pranayam करावं वाटलं. मी करायची घरी स्वतःहून करत होते pranayam, पण क्लास जॉईन करावं वाटलं तर जॉईन केला परत. आणि म्हणजे क्लासमध्ये जास्त छान वाटतं, pranayam पण छानपैकी होतं असं.
छान अंजली मॅडम. किती महिने करताय तुम्ही pranayam वर्ग?
2 महिने झाले मी केला आणि आता परत म्हणजे एकटं करावं नाही वाटत,
2 महिने झाले. हम्म.
पण परत जॉईन पण केलं मग.
नाही, त्यामुळे बघा तुम्ही म्हणजे एकट्याने जर केलं तुमचं तुमचं रुटीन बसवलं तर खूपच छान आहे. पण आपल्या फी किती कमी आहेत बघा ना, फी किती कमी आहेत आपल्या.
पण खूप छान होते. हा.
या फी अशा आहेत की तुम्ही महिन्याचं भरलं दोनदा तीनदा जरी केलं तरी वसूल होणार आहे. आठवड्यातनं एकदा केलं तरी वसूल होणार आहे.
हम्म.
कारण कसं मला कसं म्हणायचंय, म्हणजे मी आज जे सकाळी लिखाण केलं, मला असं म्हणायचंय तुम्ही कोर्स करतानाच उद्दिष्ट ठेवली पाहिजेत.
हो.
आणि हे सगळे कोर्स करताय तुम्ही त्यावेळेला अजून एक अर्धा तास एक तास दिवसाचा शेड्यूलमध्ये ठेवला पाहिजे तुम्ही. की आपण शनिवार रविवार ठेवलाय पण त्याचा उपयोग कोणी फारसं करत नाहीये शनिवार रविवारचा. मग दिवसाला आपण एक अर्धा तास आपण जे काही शिकतो त्याचं मनन चिंतन लेखनासाठी नको का, लिखाणासाठी वेळ ठेवायला नको का? तो ठेवला जात नाहीये. कसं आहे, कारण मग लक्षात राहत नाही, विचारलेलं सांगता येत नाही. निदान वहीमध्ये बघून तरी सांगत चला ना. तर या गोष्टी तुम्ही इथून पुढे अजून एक ऍड करा. तुम्ही करताय कोर्स सगळे सिन्सिअरली, पण एक अर्धा तास दिवसाचा बाजूला ठेवा की आज दिवसाभरात जे मी काही शिकले किंवा काल मी जे दिवसभरात शिकली त्याचे पॉइंट लिहून ठेवता आले पाहिजेत आपल्याला. आणि हे पॉइंट वाचूनही झाले पाहिजेत, मागच्या पानावरचे, त्याच्या मागच्या पानावरचे. असं एक अर्धा एक तास स्वतःसाठी ठेवा आणि मग खूप तुम्हाला फायदा होत जाईल. किंवा काही सराव करायचा आहे त्यावेळेला, त्यावेळेला सराव करा. ज्या वेळेला तुम्ही dhyan करता त्यावेळेला हे सराव पटकन 5 मिनिटात होतात.
ध्यानाच्या आधी सुद्धा पटकन एक पान वाचून तुम्ही ध्यानाला बसलं तर अजून ते जास्त रिझणार आहे. या गोष्टी सुरू करा, कारण ऊर्जा खूप छान येते. तुम्हाला सांगते की आता पूर्ण ब्रह्मांडामध्ये वेगळ्या वेगळ्या स्थित्यंतर घडतायत. हे जे तीन मोठे ग्रह आहेत ते रिट्रोगेट झालेत, म्हणजे पाण्यामध्ये सुद्धा गेलेत आणि रिट्रोगेट पण झालेत. रिट्रोगेट म्हणजे काय, तर मागचं जे काही अपूर्ण राहिलेलं आहे आपलं ते सगळं पूर्ण होणार आहे. जेवढे आपण प्रयत्न केले मागं आणि आपल्याला फायदे झालेले नाहीयेत ते सगळे फायदे देणार आहे तो आता. आणि मग या वेळेला आपण ते जर ऊर्जा अजून लावली तर नक्कीच या ग्रहांचे फायदे आपल्याला देऊन जाणार आहेत डिसेंबर पर्यंत. मी जे 42 दिवस सांगितले ते, आणि या 42 दिवसाचा आपण फायदा खूप घेतोय. म्हणजे आपण खूप संकल्प ठेवले, आपण गेले 2 वर्ष 3 वर्ष काय करतोय, ह्या सगळ्या जे काही प्लॅनेट ज्या वेळेला रिट्रोगेट असतात त्यावेळेला न मिळालेले फायदे देऊन जातात. म्हणून हे 42 दिवस खूप उत्तम आहेत. जेवढे ब्रह्मांडात विचित्र घटना घडणार आहेत, वाईट घटना घडणार आहेत, तेवढ्याच आपल्या आयुष्यात चांगल्या घटना घडणार आहेत जर आपण हे केलं तर. लक्षात घ्या, म्हणून ही ऊर्जा खूप महत्वाची आहे. तर जरूर तुम्ही आता हे सर्व संकल्प पेरा, थोडासा अर्धा एक तासाचा वेळा या 42 दिवसामध्ये, आता काही राहिले 15 किती 30 दिवस राहिले असतील, 30-35 दिवस आहेत ते येणाऱ्या, किंवा डिसेंबर पर्यंत ठरवा. हे सगळं करा, अर्धा एक तास देऊन वेळ करा आणि मनन चिंतन सराव करा. अजून कोणाला बोलायचंय का?
मॅडम, मी पटकन एक थोडं सांगते तुम्हाला.
हा बोला बोला.
आपण बोललात ना की फ्रॅक्चर झालं होतं तरी सुचेता मॅडमनी हे जॉईन केलं.
हो
तर मी अशी माझ्याकडे एक मैत्रीण आली होती, तिला मी म्हटलं अगं मला संजीवन योगाचा क्लास करायचा होता, पण बघ ना आता फ्रॅक्चर झालं. तर ती म्हणाली तुझ्या मनात आलंय ना तू कर, खुर्चीवर बसून कर, जमेल तसं कर, मॅडम सांगतील, खुर्चीवरचे पण असतात आसनं. म्हणून मी ते केलं. मॅडम, असं मोटिवेशन देणारं पण तुम्ही पण आहात आणि असे लोक भेटले ना की फायदा होतो.
हो, खरंच आहे.
नाही तर काही जण उगाचच काय तुला आता म्हातारपणी काहीतरी चळ लागल्यासारखं करत बसलीये, काही नको काही करू, असं म्हणणारे पण खूप भेटतात मॅडम. पण आपण आपल्या हितासाठी काय आहे ते विचार करायचा त्याच्यावर आणि आपण आपल्याला पाहिजे तेच करायचं, असं मी आता ठरवलेलं आहे.
अरे बापरे.
त्यामुळे
नाही, पण हे काही सोपं नाही हो, कोणी काही सांगतंय ना आपण करू शकतोय. त्याला तुम्हाला लवकर उठायचंय, त्याला तुम्हाला करायचंय, हे फार विशेष आहे ना.
हो.
काही सोपं आहेत का गोष्टी? नाही तर सांगणारे तर बरेच असतात. आणि तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, लोक काही सांगतात, शेवटी आपल्याला जे आवडतं ते आपण करायचं.
तर खूपच छान. मी तर बाबा तुमच्यापासून नेहमी मोटिवेशनच घेत असते, की एक मोटिवेशन आहे की तुम्ही कार्यक्रम सुद्धा घेतात. खरं मला मी मॅडमना म्हटलं होतं, मॅडम फ्रॅक्चर झालंय, तुम्हाला थंडीने दुखेल, पहाटे उठून बघा बरं का, एक दिवस घेऊन बघा बरं का, नंतर नाही घेतलं तरी चालेल. पण मॅडमनी घेतलं. कालही मला म्हणत होत्या मी घेते घेते. मी म्हटलं काही घेऊ नका, कारण त्या अध्यायात जे काही आहे ते मला पोचवायचंच नाहीये तुमच्यापर्यंत. बॅकवर्ड एकदम कालबाह्य झालेले आहेत. कुठलेही ग्रंथ आणि कुठल्याही व्यक्ती सगळ्या बरोबर नसतात, कोणी का असेना. तर ते हे आपण नेहमी लक्षात घेऊन चालायचे. आणि त्या दोन अध्यायातले मॅडमची चर्चा झाली काल रात्री अर्धा तास. मी मॅडम म्हटलं काही घ्यायचे नाही ते, कारण प्रत्येक युगानुसार आपल्याला आपण एवढा ऍडव्हान्स काही गोष्टी करतोय तर खालच्या पातळ्यांवरचे खालच्या पायऱ्यांवरचे परत का वाचन करायचं आणि बघायच्या त्या गोष्टी. आणि हे घेत घेत पुढे जायचे. प्रत्येक पुस्तक काही सगळं योग्य आहे असं काही नाही. त्यामुळे आपल्याला योग्य तेवढंच उचलता आलं पाहिजे. त्यामुळे मी मॅडमना म्हटलं नका घेऊ तुम्ही. आणि मॅडमना सांगून टाकलं मी रात्री की मी ग्रुपवर आता पोस्ट केले, उद्या होणार नाही. कारण मला थोडा तुम्हाला पॉज सुद्धा द्यायचा आहे. तुम्ही जे आता रेकी शिकताय त्यावर फोकस द्यायचा आहे, कारण रेकीच्या पुढंच माझा कार्यक्रम सुरू होणार आहे. त्यासाठी तुम्हाला तुमच्यातले आंतरिक गुण माहिती पाहिजेत, तुमचे पॅटर्न्स माहिती पाहिजेत. तर हे स्वतः इनवर्ड व्हायचा खूप काळ आहे. त्यामुळं मग मला जास्त कार्यक्रम नाही ठेवायचे डिसेंबर पर्यंत तरी, कारण एक वेगळी आपली इनवर्ड जर्नी झाली पाहिजे या 1-1.5 महिन्यामध्ये. तर थोडंसं इनवर्ड होऊन आता तुम्ही जे सांगताय त्याच गोष्टी जास्त करा. तर धन्यवाद सुचेता मॅडम. अजून कोणाला बोलायचंय का? खूप वेळ झालेला आहे. खूप वेळ घेतला.
हा, मी बोलते मॅडम.
बोला.
हा, मी आता 8 दिवस झाले आपले pranayam चालू झाले ना, तर ह्या आठवड्यामध्ये गेल्या महिन्यात मी केलं नव्हतं pranayam, पण ह्या आठवड्यात pranayam आणि omkar हे दोन्ही केल्यामुळं मला कुंभक माझा थोडासा वाढला. म्हणजे पहिले एकच सेकंद होत होता, आता 3च्या म्हणजे 5 सेकंदापर्यंत कुंभक होता. बाह्य कुंभक 2-3 सेकंदच होते, पण आंतरकुंभक वाढला. आणि आज मी dhyan पण एक नाही एकदम शांततेत होते अगदी, म्हणजे मला कळतच नाही की मी कुठे आहे, म्हणजे इथे आहे की कुठे हेच कळत नाही.
छान.
आज सकाळी सुद्धा मी dhyan केलं, प्रोसेसला बसले, पण एवढे शांत बसले की मला प्रोसेस पुढची काय करायची हेच होईना, म्हणजे त्या पुढच्या क्षणातच आहे ना तिथे स्तब्ध होत होते, एकदम शांततेत जात होती.
ठीक आहे, पण हे लक्षात ठेवा, नाही करा वाटलं तर नाही करायची.
हां, नाही मग केली नाही मी सकाळी मग बंद झाली आणि मग झोपून घेतलं म्हटलं. म्हणजे पुढं मला जाताच येईना, एकदम शांततेत जात होते. म्हणजे माझा श्वासच पूर्ण थांबत होता तिथे.
हं.
आणि मग मी म्हटलं नाही आता मग आपण थांबूया.
खूप सुंदर.
मग थोडी झोपले मी. एक 15 मिनिटच केलं मग झोपले मी. म्हणजे इतकं आज सकाळी म्हणजे आतापर्यंत एवढं ध्यानात इतकं झालं नव्हतं, एवढं सकाळी आज पहाटेच्या ध्यानात झालं मला.
हं.
म्हणजे 5 वाजता मी ध्यानात परत 2 वेळा ध्यान केलं सकाळी. पण दुसऱ्या ध्यानाच्या वेळेस मला पुढे जाताच येईना. शांत झाले एकदम. हां.
नक्षत्राच्या ह्याची प्रोसेस केली का?
हां. तर नक्षत्राची प्रोसेस केली सकाळी, तर करत बसले.
छान. हं, हं.
आधी आनापानसती ध्यान केलं. नंतर मी ते प्रोसेस करायला बसले.
हं.
पण पुढची प्रोसेस करायला मी एकदम पूर्ण शांततेत गेले. मला तिथून बाहेर पडताना असं वाटलं की मी हां.
पण तुम्हाला तुम्हाला सांगते ना, हे जे तुम्ही प्रोसेस केली आणि नंतर काहीच करावंसं नाही वाटलं, ही पण चांगलीच स्टेज आहे.
हां.
ही सुद्धा चांगलीच स्थिती आहे. कारण काही न करावे वाटणं हे खूप सुंदर आहे ना.
मग मी
ही अवस्था खूप सुंदर आहे.
हां, काहीच नाही म्हटलं ना, मला म्हटलं तर नको मग त्यापेक्षा आपण झोपूनच घ्या. मग झोपले मी 7 वाजताच उठले. म्हणजे एवढं
नाही, तुम्ही झोपायला नको होतं. तुम्ही फक्त तसंच बसून राहायला हवं.
हां. हां का?
हं.
हां, हां.
कारण कसं आहे की आता ध्यान करताय तुम्ही आणि काही करावंसं वाटत नाहीये, पण नुसतं बसून तर राहिलं पाहिजे, म्हणजेच ते खरं ध्यान घटलं असतं ना.
बरोबर. हां. हां, बसले थोड्या वेळ हो ना, मग नंतर म्हणलं थोडा वेळ बसले मग नंतर झोपून घेतलं.
बसला ना थोडा वेळ. हां, छान. हं.
पण आणि अनुलोम-विलोममध्ये माझा फरक खूप पडला ह्या आठवड्यात.
छान.
म्हणजे पहिला माझा श्वास आधी 8 पर्यंत बाहेर म्हणजे 8 पर्यंत श्वास घेत होते, तरी मी 16 पर्यंत श्वास मी सोडत होते.
छान.
आता ह्यावेळेस मी 10 पर्यंत श्वास घेते आणि 16 पर्यंत श्वास सोडला जातोय. म्हणजे श्वासाची बाहेर सोडण्याची क्रिया जास्त व्हायला लागली ह्यावेळेस.
छान, छान, छान. तुम्ही किती महिने करताय मॅडम हा वर्ग?
हां. हा वर्ग मी आता गेल्या महिन्यात 1.5 महिना केला नाही. गेल्या महिन्यात एकदा केला होता, 1 महिना केला होता.
हं. हं, हं. पण या महिन्यात जास्त फरक पडला.
आणि ह्या महिन्यात आता हां, म्हणजे खूप सुंदर फरक पडलाय.
अजून 15ही दिवस झालेले नाहीये. हा अजून 15ही दिवस झालेले नाही.
हां, हो.
आणि माधुरी मॅडम सांगा तुम्ही.
हां.
तुम्हीच सांगा, आहात का माधुरी मॅडम?
हो हो आहे.
हां, आता या 15 दिवस नाही झाले, 13-10 दिवस म्हणा. का फरक पडला मला सांगा कारण तुम्ही?
हो हो.
बघू तुम्ही तरी निरीक्षण केलंय का?
हं.
<laughs> कारण
हं, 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 हं.
<laughs>
काही रेग्युलर साधक आहेत, पण आता या फरक जास्त पडला म्हणतात. कारण सांगा.
हो, ह्या आठवड्यात जास्त फरक पडला मला.
मला असं वाटतं की ऊर्जा पण वाढलेली आहे आणि आता तुम्ही जसं म्हणलात की जरा आपल्याला नाडी शोधन म्हणजे कुंभक घ्यायचा आहे, तुम्ही म्हटल्यापासून मी कुंभक घ्यायला सुरुवात केली, त्यामुळे सगळ्यांना जाणीव व्हायला
हां.
अजून एक कारण आहे.
लागली की प्राणायामामध्ये आपण कुंभक करू शकतो. आणि खरं तर मला पण असं अपेक्षित होतं की डायरेक्ट कुंभक घेणं म्हणजे आपल्या शरीराला त्रास होऊ शकतो आणि ह्या ज्या फ्लो मध्ये जात आहेत म्हणजे यायला लागल्यानंतर, आणि तुम्ही अगदी त्याच वेळेला सांगितलं की जेव्हा हे साधक तयार झाले होते प्राणायामामध्ये आणि ते कुंभक घेऊ शकतात एवढी त्यांची क्षमता झाली आणि तुम्ही सांगितलं की कुंभक आपल्याला घ्यायचं आहे, त्यामुळे मला वाटतं की
अजून एक कारण.
आणि
त्यांना ते फायदे
नाही, अजून एक महत्वाची गोष्ट विसरताय तुम्ही, सांगा.
हां, आणि का
मी का? <chuckles>
आणि कपालभाती गेल्या
संकल्प, संकल्प
हा, करेक्ट संकल्प.
वेळेस कपालभाती केल्यानंतर काय वाटत नव्हतं, पण आता ह्यावेळेस कपालभाती केल्यानंतर पूर्ण श्वासच रोखला जातो, एकदम स्तब्ध होतंय माणूस, असं झालं म्हणजे ह्या आठवड्यात.
मॅडम.
म्हणजे खूप सुंदर वाटली
मॅडम.
हा.
कपालभाती केल्यानंतर सुद्धा.
हा, धन्यवाद मेघा मॅडम, धन्यवाद माधुरी मॅडम.
हा.
संकल्प, संकल्प तुम्ही पेरले, मी पेरले आणि मी साधकांना सांगितलं या उद्दिष्टामुळे तुम्हाला pranayam या महिन्यात करायचा आहे.
हो हो, मी संकल्प केला होता की
त्यामुळे ते सुद्धा काहीतरी हे करायचंय म्हणून आले ना. त्यांचं सुद्धा जे जॉईनिंग झालं की चला बाबा आता हे उद्दिष्ट आहे आणि या उद्दिष्ट म्हणून आपण जॉईन व्हा, म्हणजे ते संकल्प घेऊन जॉईन झाले.
हो हो. हम्म. हो हो.
त्यामुळे हे फायदे झाले, लक्षात घ्या. तर जर आपण पेरलं ना तर उगवणार आहे, आणि पेरलंच नाही तर कितपत उगवणार आहे, हे सगळ्यांनी लक्षात घ्या.
बरोबर.
म्हणून संकल्पाला खूप महत्व आहे, खूप.
बरोबर.
त्यामुळे तुम्ही
हो, आणि मी पण हो हो, बोला ना.
सगळ्यांनी अजून संकल्प लिहा. आता तुम्हाला सगळं कळलेलं आहे, फायदे काय, त्याचं आपल्याला कुठवर जायचंय, काय जायचं, ते सगळे संकल्प पेरा. हा माधुरी मॅडम, काही बोलायचंय का तुम्हाला?
हा, मी असं पण म्हणलं होतं की जे ध्यान साधक म्हणजे हे जे साधक योग वर्ग जॉईन करतायत त्यांना खूप छान फरक पडत आहे, असाही संकल्प मी त्यामध्ये जॉईन केला, हे ऍड केला होता.
हा, मग हे मला आठवण करून द्यावी लागते, कारण ज्या वेळेला प्रतिपदायचं होतं त्याला माधुरी मॅडमला पाठवलं मी, मॅडम संकल्प पेरा, वर्गाबद्दल संकल्प पेरा.
हो हो. हो हो. आणि मी वर्गाबद्दल पण पेरलाच होता, ह्याला टाकलाय मी ग्रुपला की योग संजीवन वर्गाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे आणि तेव्हाच तुम्ही ध्यान साधकांना तिकडे वळवलं आणि खरोखरच प्रतिसाद मिळाला. आणि दुसरा संकल्प असा पण लिहिला की त्यांना जे काही ध्यान साधना pranayam करतायत तर त्यामध्ये त्यांना चांगले फरक पडत आहेत आणि खरंच तसा चांगला फरक त्यांना अनुभवायला येत आहे आता.
बघा हाय का, म्हणजे किती याच्या माग काय काय आहे तुमच्या सगळ्यांना लक्षात येईल. तर धन्यवाद माधुरी मॅडम, खूप छान वर्ग चाललाय तुमचं, अभिनंदन आणि धन्यवाद सगळ्यांना, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.